करिअरचे विविध टप्पे असतात. सर्वसाधारणपणे करिअर म्हटलं की आपल्यापुढे पर्याय येतो तो नोकरी अथवा एखाद्या व्यवसायाचा. 2020मध्ये म्हणजे मागच्या वर्षी करोनाच्या निमित्ताने अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, व्यवसाय ठप्प झाले आणि गावाकडे जाऊन राहण्यास अनेकांनी पसंती दिली. यातूनच अनेकांपुढे शेती करणं हाच करिअरचा एक पर्याय म्हणून समोर आला. शहरात राहणारे मात्र गावाकडे शेतीवाडी असणारे कित्येक तरुण या पर्यायाकडे गंभीरपणे पाहू लागल्याचं दिसतं. ज्यांच्याकडे शेती नाही असेही लोक शेत घेऊन त्यात काही प्रयोग करण्याचाही विचार करत आहेत. या सर्वांनाच दिशा देण्याच्या दृष्टीने आज मी Sunday with Deshpande हा विशेष भाग सादर करत आहे. त्यात माझ्यासोबत संवाद साधणार आहेत वरिष्ठ कृषी पत्रकार व कृषी बाजारपेठेचे विश्लेषक Deepak Chavan. तेव्हा आमचा हा पॉडकास्ट जरूर ऐका. शेतीत करिअर कसं करता येईल आणि त्यासाठी नेमकं काय करावं लागेल. नमस्कार, मी Santosh Deshpande आणि आपण ऐकत आहात Sunday with Deshpande, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday with Deshpande. मित्र हो, उत्तम शेती, मध्यम व्यवसाय आणि कनिष्ठ नोकरी असं आपल्याकडे फार पूर्वी सांगण्यात आलं होतं. मात्र उत्तम शेती हा शब्द आकाशवाणीवरील एका कार्यक्रमापलीकडे कधी ऐकूयात आलाच नाही. कारण शेतीकडे आपण करिअर या दृष्टिकोनातून कधी पाहिलंच नाही. विषय स्कोरिंगला सोपे असतात म्हणून अनेक जण BSc ॲग्रीला प्रवेश घेतात असं माझं निरीक्षण आहे. साहजिकच कृषीप्रधान असणाऱ्या आपल्या देशात ज्यांना काही वेगळं करण्याची इच्छा आणि धमक आहे असे तरुण शेतीकडे वळताना फारसे दिसत नाहीत. मात्र काळाचा महिमा देखील आघात आहे. करोनासारखी महामारी जगभरात पसरली आणि आपण आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित राहावं यासाठी गर्दीपासून दूर म्हणून गावाकडे जाण्याचा अनेकांनी निर्णय घेतला. ज्यांच्या घरी मुळातच चांगली शेती होती त्यांना जरासा आधार मिळाला आणि ज्यांच्याकडे नव्हती त्यांच्या मनात किमान शेती करण्याची ओढ तरी निर्माण झाली. इथंच माझ्या मनात प्रश्न डोकावला की आपण शेतीकडे करिअर म्हणून का पाहत नाही आणि जर तसं पाहता आलं तर त्यासाठी नेमकं काय करावं लागतं. याच प्रश्नांचा वेध घेण्यासाठी मी Sunday with Deshpande मध्ये हा विषय निवडला.
Sample complete. Ready to continue?